राज्य सरकारची रुबेला लसीकरण मोहिमेसंदर्भातली ही बातमी आहे. लसीकरण न झालेल्या शाळांवर कारवाई केली जाणार आहे. गोवर आणि रुबेला संदर्भातलं लसीकरण गेल्या काही दिवसांपासून राज्यभरात सुरू आहे आणि शिक्षक सहकार्य करत नसल्यामुळे ज्या शाळांमध्ये ही लसीकरण मोहीम राबवली गेली नाही त्या शाळांवर कारवाई केली जाणार आहे. मुख्याध्यापक संघटनेचा मात्र या सगळ्याला विरोध आहे. गोवर आणि रुबेला लसीकरणासाठी नऊ महिन्यांपासून पंधरा वर्ष वयापर्यंतच्या मुलांचं लसीकरण केलं जातंय. सगळ्या शाळांमध्ये लसीकरण केलं जातंय, मात्र ज्या शाळांमध्ये लसीकरण केलं गेलेलं नाही, ही मोहीम राबवली नाही, त्या शाळांवर कारवाई केली जाणार आहे. अधिक माहिती जाणून घेऊयात आमच्या प्रतिनिधी दीपाली जगताप पाटील यांच्याकडून. दीपाली, का या शाळांकडून सहकार्य केलं गेलं नाही त्या संदर्भातलं कळू शकले आणि नेमकी कारवाई या शाळांवर काय केली जाणार आहे?
सुवर्णा, शिक्षण आयुक्तांनी जे आदेश काढलेले आहेत त्यानुसार त्या त्या उपसंचालक आणि शिक्षण अधिकारी यांनी या शाळांवर कारवाई तर सगळ्या शाळांमध्ये ही मोहीम राबवण्यात आली. मात्र शिक्षकांनी जी माहिती दिली आहे त्यानुसार अनेक ठिकाणी पालक जे आहेत त्यांनी सहकार्य केलेलं नाहीये. ज्या दिवशी रुबेला लसीकरणाची मोहीम शाळांमध्ये आयोजित केली होती त्यावेळेस अनेक पालकांनी आपल्या मुलांना त्या दिवशी शाळेत पाठवलेलं नाहीये. त्यामुळे त्या त्या शाळांमध्ये मुलांची गैरहजेरी जी आहे त्याचं प्रमाण त्या दिवशी मोठं आहे आणि म्हणूनच जो आकडा राज्य सरकारने निश्चित केला होता साधारण तीन कोटी मुलांपर्यंत ही लसीकरण मोहीम जी आहे ती पूर्ण करायची होती. मात्र त्यामध्ये खूप साऱ्या मुलांना ही लसीकरण दिली नसल्याचं आता निदर्शनास आलेलं आहे आणि म्हणून कुठेतरी शिक्षण विभागाने ही कारवाई करण्याची सुरुवात केली आहे.
निश्चित
मात्र पालकांचाच याला सहकार्य नसल्याचं.
निश्चित दीपाली, एकंदरीत आता ज्या शाळांमध्ये असहकार्य पुकारण्यात आलं त्या सगळ्या शाळांवर कारवाईची राज्य सरकारनं निर्णय घेतलेला आहे. धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी तुम्हाला.